कसे आहात तुम्ही? परत एकदा माझ्या ब्लॉग चॅनलवर तुमचे सर्वांचे स्वागत. हळद आहे, हळद वाळ म्हणजे पावसाचं वातावरण होतं, काय झालं त्याच्यामुळे हे झाकली होती. तर हे गोणा जे आहे ना ते जमा करत आहे. एकरमध्ये एवढी हळद झाली, जास्त काही नाही झाली. पळसाला पानं तीन जवळपास काय 2-2.5 लाखाची होईल फक्त. लोकांना एकरी एवढी झाली. चला जे आहे ते मुरकले. हे पाईप फुटला होता ठिबकचा, ते रिपेअर करूया. भेटलं का? चला, इकडे वांगे आहे, तण खूप झालं. आता या भागात आपल्याला भाजीपाला टाकायचा आहे. अलटा पालट होते ना, म्हणून ते वाळत नाही वाटते आमचे. दुपारचे जवळपास 12 वाजले आणि हळद हे करते. शेतकऱ्याचं असंच असतं ना, ऊन ना पाणी. चला काम कर. वेळ वाजलेत, आम्ही हे बसवत आहे ठिबकचं. चला तो मस्तपैकी जगले. आता गडबड करताय, मागून रोशनीच मारत होता. काय थांब की हे झालंय. तर लिकेज होतं, खूप प्रयत्नाने झालंय. आता इकडे वांग्याला सुरू आहे पाणी. चला आता हे बुजूया. दुपारचे जवळपास 2 वाजत आहे. चला जेवण करूया मस्तपैकी. एकंदरीत असं आहे. चला नाही हळद जमा करताय, एका जागी ढीग मारूया. चला मी आलोय घरी. आज एवढी दशा झाली का खूप सारे म्हणजे शेतामध्ये खूप सारे पाऊस आला होता आणि हळदीला झाकता झाकता खूप सारा म्हणजे दशा झाली. चला मित्र, परत भेटूया अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. धन्यवाद.